जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak 8वा ज्ञानदशक मायोद्भव नाम। समास 10वा शून्यत्व निरसन नाम। श्रीराम समर्थ। जनाचे अनुभव पुसता कलहो उठिला अवचिता, हा कथा कल्लोळ श्रोता कौतुके ऐकावा. एक म्हणती हा संसारू करिता पाविजे पैलपारू, आपला नव्हे की जोजारू जीव देवाचे. एक म्हणती हे न घडे लोभ येऊन अंगी जडे, पोटस्ते करणे घडे सेवा कुटुंबाची. एक म्हणती स्वभावे संसार करावा सुखे नावे, काही दान पुण्य करावे सद्गती कारणे. एक म्हणती संसार खोटा वैराग्ये घ्यावा देशवटा, येणे स्वर्गलोकीच्या वाटा मोकळ्या होती. एक म्हणती कोठे जावे व्यर्थची कासया हिंडावे, आपुले आश्रमी असावे आश्रम धर्म करुनी. एक म्हणती कैसा धर्म अवघा होतसे अधर्म, ये संसारी नाना कर्म करणे लागे. एक म्हणती बहुतांपरी वासना असावी बरी, येणेची तरिजे संसारी अनायासे. एक म्हणती कारण भाव भावेची पाविजे देव, येर हे अवघेची वाव गथा गोवी. एक म्हणती वडिले जीवी अवघी देवची मानावी, माय बापे पूजित जावी एका भावे. एक म्हणती देव ब्राह्मण त्यांचे करावे पूजन, माय बाप नारायण विश्वजनाचा. एक म्हणती शास्त्र पहावे तेथे निरोपिले देवे, तेणे प्रमाणेची जावे परलोकासी. एक म्हणती अहोजना शास्त्र पाहता पूर्वेना, या कारणे साधूजना शरण जावे. एक म्हणती सांडा गोठी वायाची करिता चाऊटी, सर्वांस कारण पोटी भूतदया असावी. एक म्हणती एकची बर्वे आपुल्या आचारे असावे, अंतकाळी नाम घ्यावे सर्वोत्तमाचे.
एक म्हणती पुण्य असेल तरीच नाम येईल, नाही तरी भुली पडेल अंतकाळी. एक म्हणती जीत असावे तौवची सार्थक करावे, एक म्हणती फिरावे तीर्थाटन. एक म्हणती हे अटाटी पाणी पाषाणाची भेटी, चुबकळ्या मारिता हिंपुटी कासावीस व्हावे. एक म्हणती सांडी वाचाळी अगाध महिमा भूमंडळी, दर्शन मात्रे होय होळी महापातकांची. एक म्हणती तीर्थ स्वभावे कारण मन आवरावे, एक म्हणती कीर्तन करावे सावकाश. एक म्हणती योग बरवा मुख्य तोची आधी साधावा, देहो अमरची करावा अकस्मात. एक म्हणती ऐसे काय काळवंचना करू नये, एक म्हणती धरावी सोय भक्तिमार्गाची. एक म्हणती ज्ञान बरवे, एक म्हणती साधन करावे, एक म्हणती मुक्त असावे निरंतर. एक म्हणती अनर्गळा धरी पापाचा कंटाळा, एक म्हणती रे मोकळा मार्ग आमुचा. एक म्हणती हे विशेष करू नये निंदाद्वेष, एक म्हणती सावकाश दृष्टसंग त्यागावा. एक म्हणती ज्याचे खावे त्या सन्मुखची मरावे, तेणे तत्काळची पावावे मोक्षपद. एक म्हणती सांडा गोठी आधी पाहिजे ते रोटी, मग करावी चावटी सावकाश. एक म्हणती पाऊस असावा मग सकळ योग बरवा, कारण दुष्काळ न पडावा म्हणजे बरे. एक म्हणती तपोनिधी होता ओळती सकळ सिद्धी, एक म्हणती रे आधी इंद्रपद साधावे. एक म्हणती आगम पहावा वेताळ प्रसन्न करून घ्यावा, तेणे पाविजे देवा स्वर्गलोकी. एक म्हणती अघोर मंत्र तेणे होईजे स्वतंत्र, श्रीहरी जयेचा कळत्र तेची ओळे. ती लागले सर्वधर्म तेथे कैसे क्रियाकर्म, एक म्हणती कुकर्म तिच्यामध्ये.
एक म्हणती एक साक्षप, करावा मृत्युंजयाचा जप, तेणे गुणे सर्व संकल्प सिद्धी ते पावती. एक म्हणती बटुभैरव, तेणे पाविजे वैभव, एक म्हणती झोटिंग सर्व पूर्वी तसे. एक म्हणती काळी कंकाळी, एक म्हणती भद्रकाळी, एक म्हणती उच्चिष्ट चांडाळी साहे करावी. एक म्हणती विघ्नहर, एक म्हणती भोळा शंकर, एक म्हणती सत्वर पावे भगवती. एक म्हणती मल्हारी, सत्वरची सभाग्य करी, एक म्हणती महाबरी भक्ती व्यंकटेशाची. एक म्हणती पूर्व ठेवा, एक म्हणती प्रयत्न करावा, एक म्हणती भार घालावा देवाचवरी. एक म्हणती देवकैचा, अंतची पाहतो भल्यांचा, एक म्हणती हा युगाचा युगधर्म. एक आश्चर्य मानिती, एक विस्मयो करती, एक कंटाळोन म्हणती काय होईल ते पहावे. ऐसे प्रापंचिक जन लक्षणे सांगता गहन, परंतु काही एक चिन्ह अल्पमात्र बोलिले. आता असो हा स्वभाव, ज्ञात्यांचा कैसा अनुभव, तोही सांगिजेल सर्व सावध ऐका. एक म्हणती करावी भक्ती, श्रीहरी देईल सद्गती, एक म्हणती ब्रह्मप्राप्ती कर्मेची होय. एक म्हणती भोग सुटेना, जन्म मरण हे तुटेना, एक म्हणती उर्मी नाना अज्ञानाच्या. एक म्हणती सर्व ब्रह्म, तेथे कैचे क्रियाकर्म, एक म्हणती हा अधर्म बोलोची नये. एक म्हणती सर्वनासे, उरले तेची ब्रह्मासे, एक म्हणती ऐसे नसे समाधान. सर्व ब्रह्म केवळ ब्रह्म, दोन्ही पूर्व पक्षाचे भ्रम, अनुभवाचे वेगळे वर्म म्हणती एक. एक म्हणती हे न घडे, अनुर्वाच्य वस्तू घडे, जे बोलता मौन्य पडे वेदशास्त्रांसी. तव श्रोता अनुवादला, म्हणे निश्चये कोण केला, सिद्धांतमते अनुभवाला उरी कैसी. अनुभव देही वेगळाले, हे पूर्वीच बोलिले, आता काही एक केले न वचेकी. एक साक्षत्वे वर्तती, साक्षी वेगळाची म्हणती, आपण द्रष्टा ऐसी स्थिती स्वानुभवाची.
दृश्यापासून द्रष्टा वेगळा, ऐसी अलिप्तपणाची कळा, आपण साक्षत्वे निराळा स्वानुभवे. सकळ पदार्थ जाणता, तो पदार्थाहून परता, देही असोन अलिप्तता सहजची झाली. एक ऐसे स्वानुभवे, म्हणती साक्षत्वे वर्तावे, दृश्य असोन वेगळे व्हावे द्रष्टेपणे. एक म्हणती नाही भेद, वस्तू ठाईची अभेद, तेथे कैचा मतिमंद द्रष्टा आणिला. अवघी साकरची स्वभावे, तेथे कडू काय निवडावे, द्रष्टा कैसा स्वानुभवे अवघेची ब्रह्म. प्रपंच परब्रह्म अभेद, भेदवादी मानिती भेद, परिहा आत्मा स्वानंद आकारला. विघुरले तूप थिजले, तैसे निर्गुणची गुणाले, तेथे काय वेगळे केले द्रष्टेपणे. म्हणून द्रष्टा आणि दृश्य अवघा एकची जगदीश, द्रष्टेपणाचे सायास कासयासी. ब्रह्मची आकारले सर्व, ऐसा एकांचा अनुभव, ऐसे हे दोन्ही स्वभाव निरोपिले. अवघा आत्मा आकारला, आपण भिन्न कैसा उरला, दुसरा अनुभव बोलिला ऐसिया परी. ऐक तिसरा अनुभव, प्रपंच सारुनिया सर्व, काही नाही तोची देव ऐसे म्हणती. दृश्य अवघे वेगळे केले, केवळ अदृश्यची उरले, तेची ब्रह्म अनुभविले म्हणती एक. परिते ब्रह्म म्हणू नये, उपायासारिखा अपाये, शून्यत्वास ब्रह्मकाय म्हणो येईल. दृश्य अवघे ओलांडिले, अदृश्य शून्यत्वी पडिले, ब्रह्म म्हणून मुरडले तेथूनची मागे. इकडे दृश्य तिकडे देव, मध्ये शून्यत्वाचा ठाव, तयास मंद बुद्धिस्तव प्राणी ब्रह्म म्हणे. रायास नाही ओळखिले, सेवकास रावसे कल्पिले, परिते अवघे व्यर्थ गेले राजा देखता. तैसे शून्यत्व कल्पिले ब्रह्म, पुढे देखता परब्रह्म, शून्यत्वाचा अवघा भ्रम तुटोन गेला.
परिहा सूक्ष्म अडताळा, वारी विवेके वेगळा, जैसे दुग्ध घेऊन जळा राजहंस सांडी. आधी दृश्य सोडिले, मग शून्यत्व ओलांडिले, मूळ माये परते देखिले परब्रह्म. वेगळेपणे पाहणे घडे, तेणे वृत्ती शून्यत्वी पडे, पोटी संदेह पवाडे शून्यत्वाचा. भिन्नपणे अनुभविले, तयास शून्य ऐसे बोलिले, वस्तू लक्षिता अभिन्न झाले पाहिजे आधी. वस्तू आपणची होणे, ऐसे वस्तूचे पाहणे, निश्चयेसी भिन्नपणे शून्यत्व लाभे. या कारणे शून्य काही, परब्रह्म होणार नाही, वस्तुरूप होऊन पाही स्वानुभवे. आपण वस्तू सिद्धची आहे, मन मी ऐसे कल्पू नये, साधू सांगती उपाये तुची आत्मा. मन मी ऐसे नाथिले, संती नाही निरोपिले, मानावे कोणाच्या बोले मन मी ऐसे. संतवचनी ठेविता भाव, तोची शुद्ध स्वानुभव, मनाचा तैसाच स्वभाव आपण वस्तू. जयाचा घ्यावा अनुभव, तोची आपण निरावेव, आपुला घेती अनुभव विश्वजन. लोभी धन साधू गेले, तव ते लोभी धनची झाले, मग ते भाग्य पुरुषी भोगिले सावकाश. तैसे देहबुद्धी सोडिता, साधकास झाले तत्वता, अनुभवाची मुख्य वार्ता ते हे ऐसी. आपण वस्तू मुळी एक, ऐसा ज्ञानाचा विवेक, येथून हा ज्ञानदशक संपूर्ण झाला. आत्मज्ञान निरूपिले, यथामतीने बोलिले, न्यूनपूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे शून्यत्व निरसन नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.